श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
अठरा जानेवारी रविवारी मौनी अमावस्या ही दोन हजार सव्वीस या वर्षातील पहिली अमावस्या आहे. हिंदी कॅलेंडरनुसार या दिवशी लोक नद्या आणि तलावामध्ये स्नान करतात आणि गरिबांना त्यांच्या इच्छेनुसार दान करतात. यावेळी मौनी अमावस्या खूप शुभ मानली जाते, कारण या दिवशी बुध आणि मंगळ एकमेकांसमोर येऊन युतीदृष्टी राजयोग निर्माण करत आहेत. अमावस्येला बुध आणि मंगळ एकमेकांपासून शून्य अंशावर स्थित असतील आणि युतीदृष्टी योग तयार करतील. हा योग अनेक राशींसाठी शुभ मानला जातो. तर मग जाणून घेऊया युतीदृष्टीचा लाभ होणाऱ्या या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. पहिली रास आहे मिथुन. मौनी अमावस्येला युतीदृष्टी योगाची निर्मिती मिथुन राशीसाठी अनुकूल राहील. अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरचा काळ प्रवास करताना नोकरी करणाऱ्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. विवाहित व्यक्तींना सुखसोयी लाभतील. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना उत्तम संधी मिळतील. नातेसंबंधांना प्राधान्य दिल्याने विवाहित व्यक्तींना फायदा होईल. शिवाय घरातील वातावरण सामान्य राहील. पुढची रास आहे धनु. मौनी अमावस्येला युतीदृष्टी योगाची निर्मिती धनु राशीसाठी केवळ चांगलीच नाही तर खूपच लाभदायक असेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या कारकिर्दीत मोठी भर पडेल. नवीन करारांना अंतिम स्वरूप मिळाल्याने व्यावसायिकांना आर्थिक फायदा होईल. शिवाय तुम्हाला प्रियजनांसोबत अधिक वेळ घालवण्याची संधी मिळेल, त्यामुळे तुमची मानसिक स्थिती सुधारेल. पुढची रास आहे कुंभ. मौनी अमावस्येनंतर कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या सर्व प्रयत्नांमध्ये नशीब मिळेल. नवीन संधीच्या सततच्या प्रवाहात व्यावसायिकांना समाधान मिळेल. तरुण लोक भविष्यासाठी मोठ्या प्रमाणात बचत करू शकतील. नातेसंबंधाबद्दल तुम्ही दूरच्या मित्रांसोबत जास्त वेळ घालवाल. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होईल. पुढची रास आहे कन्या. मंगळ आणि बुध यांच्यातील संघर्षामुळे कन्या राशीच्या लोकांवर ताण वाढेल आणि ते जास्त विचार करू शकतात. नकारात्मकता टाळा, ध्यान करा.
आपल्यासाठी धार्मिक यात्रा शक्य आहे. हा काळ व्यवसायासाठी देखील फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला नवीन करार आणि प्रकल्प मिळू शकतात. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल, त्यामुळे त्यांना ध्येय साध्य करण्यास मदत होऊ शकते. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. नवपंचम राजयोग व्यवसायाच्या दृष्टिकोनातून देखील फायदेशीर ठरू शकतो. तुमच्या प्रयत्नांना आता यश मिळू शकते. परदेश प्रवासाचीही शक्यता आहे. नवीन नोकरीच्या संधीपासून ते पदोन्नतीपर्यंत तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची नक्की प्रशंसा करतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवू शकाल. या काळात तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळे दूर होतील. आर्थिक लाभाच्या नवीन संधी निर्माण होऊ शकतात. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.